राष्ट्रीय गणित दिवसाचे औचित्य साधून बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी येथील के.रामलू शाळेत विविध उपक्रम राबवण्यात आले आहे. यामध्ये वर्ग दहावीतील विद्यार्थ्यांनी भौमितिक आकृत्यांची रांगोळी काढून सर्वांचे लक्ष वेधले.
सकाळच्या सत्रात भौमितिक आकृतीच्या रांगोळीचे व विद्यार्थ्यांनी स्वहस्ते काढलेल्या रामानुजन यांच्या चित्राच्या प्रदर्शनाचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष साईराजजी ठक्कुरवार व संचालिका रमा ठक्कुरवार तसेच माचुनार येथील जिल्हा परिषद शिक्षक व्यंकटेश भांगे यांच्या हस्ते करून संस्थेतर्फे गणित शिक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना चित्राच्या निरीक्षणाची संधी दिली, तर दुपारच्या सत्रात प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष शाळेच्या संचालिका रमा ठक्कुरवार व कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुंडलवाडी पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित कासले हे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून गणिताचा विश्वास या भित्तिपत्रकाचे उद्घाटन करण्यात आले. वर्ग नववीतील विद्यार्थ्यांनी सीमिता कोंडवार, साईज्योती मुरके, ईश्वरी लाकडे यांनी गणित विषयावरील स्वरचित गीता सादर केली. तसेच प्रश्नमंजुषामध्ये प्रथम व द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. Nagora Lodapad, AInews, Kundalwadi.